जगाच्या पाठीवर कुठेही झाली नसेल अशी अनेक युद्धे मराठ्यांच्या काळात लढली गेली. त्या काळी युद्धात अनेक टेक्निक्स वापरल्या गेल्या. या टेक्निक्सची चर्चा जगभर केली गेली, पण यापैकी एक इंटरेस्टिंग टेक्निक होती ती म्हणजे युद्धात दारूचे बाण वापरण्याची. दारूचा वापर करणं आज जरी कॉमन असलं तरी त्या काळी ती खूप मोठी गोष्ट होती. या दारूच्या बाणांचा वापर मराठ्यांकडनं कसा केला जायचा आणि कुठल्या लढायांमध्ये दारूच्या बाणांचा वापर झाला होता या व्हिडिओमधनं आपण जाणून घेऊ. टिपू सुलतान हा रॉकेटचा शोध लावणारा भारतातला पहिला माणूस होता असं म्हटलं जात असलं तरी इतिहासात टिपूच्या जन्माच्या कित्येक वर्ष आधीपासून भारतात दारूचे बाण वापरत होते. याचं एक ठळक उदाहरण म्हणजे 1658 साली औरंगजेब आणि दारा शुकोह यांच्यामध्ये झालेल्या युद्धात अशा दारूच्या बाणांचा वापर झाला होता. यावेळी टिपूच नाही तर त्याच्या वडिलांचाही जन्म झाला नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्यात दारुगोळ्याची भूमिका महत्त्वाची होती. गनिमी काव्यावर अवलंबून असलेल्या मराठ्यांसाठी दारुगोळा म्हणजे फक्त एक शस्त्र नव्हतं, तर शत्रूला घाबरवण्याचं, त्यांचे किल्ले आणि छावण्या नष्ट करण्याचं एक साधन होतं. शिवाजी महाराजांनी दारुगोळ्याचं उत्पादन, आयात आणि वापर यावर विशेष लक्ष केंद्रित केलं. त्यामुळे मराठा फौजेची ताकद वाढली. शिवाजी महाराजांच्या काळात दारूचा मुख्य स्रोत म्हणजेच युरोपियन वस्त्या, जसं की गोवा, वसई, दाभोळ आणि दमन हे होते. तर पोर्तुगीज, फ्रेंच आणि ब्रिटिश व्यापाऱ्यांकडून दारुगोळा आणि गोळ्या आयात केल्या जायच्या. उदाहरणार्थ फ्रेंचांनी शिवाजी महाराजांना 88 तोफा आणि जवळपास 100 टन दारुगोळा पुरवला होता. तर ब्रिटिशांकडूनही काही तोफा आणि गोळ्या मिळाल्या होत्या. हा आयात केलेला माल, मराठा फौजेचा दारुगोळा हे साठवणुकीसाठी कारखाने किंवा भांडार वापरले जायचे. स्थानिक उत्पादनही सुरू झालं होतं. शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज तज्ज्ञांना भाड्याने घेऊन तोफा घडवण्यासाठी कारखाने उभारले. पुण्याजवळच्या लोहारखाना इथंही शस्त्रनिर्मितीचं एक केंद्र होतं, जिथे दारुगोळ्याचे शस्त्र म्हणजेच बंदुका, दारूचे बाण तयार व्हायचे. मराठ्यांच्या दारुगोळ्याचं उत्पादन स्थानिक हवामान आणि संसाधनांना अनुरूप असं होतं, ज्यामुळे छोट्या बंदुकींसाठी ते जास्त प्रभावी ठरलं. मात्र मोठ्या प्रमाणावर उत्पादनासाठी युरोपियन मदत आवश्यक होती, कारण मराठ्यांकडे स्वतंत्र दारुगोळ्याचा कारखाना नव्हता. ही कमतरता भरून काढण्यासाठी शिवाजी महाराजांनी तज्ज्ञांना महत्त्वाच्या पदावर नेमलं. त्याकाळी दारुगोळ्याची आणि बाणांची रचना ही पारंपरिक पद्धतीची होती. सल्फर, चारकोल आणि नायट्रेट यांचं मिश्रण करून ती बांबू किंवा लाकडी नळ्यांमध्ये भरून तिचा वापर केला जायचा, ज्यामुळे तो गनिमी काव्यासाठी योग्य ठरला. शिवाजी महाराजांच्या फौजेत दारुगोळ्याचे बनलेले विविध प्रकारचे शस्त्र वापरले जायचे. ही शस्त्रे वजनाला हलकी आणि हालचाल करायला सोपी असल्याने मराठ्यांच्या वेगवान युद्धशैलीशी जुळणारी होती. त्याकाळी दारूच्या मदतीने काय काय वापरलं जायचं पहा. मॅचलॉक ही मुख्य बंदूक होती जी त्याकाळी वापरली जायची, जी वातीने दारुगोळा पेटवून गोळी सोडली जायची. ही कर्नाटकात जास्त लोकप्रिय होती. दारुगोळा टाकून वापर केलं जाणारं दुसरं महत्त्वाचं शस्त्र म्हणजे तोफ होती. मराठा तोफखान्याची स्थापना शिवाजी महाराजांनीच केली. त्यांच्याकडे 50 कास्याच्या तोफा होत्या, ज्यात भारी फील्ड तोफा म्हणजे उंट किंवा हत्तीवर बसवलेल्या तोफा या सामील होत्या. तोफखाना हा सैन्याचा स्वतंत्र विभाग होता.
तोफा किल्ल्याच्या संरक्षणासाठी वापरल्या जायच्या. जसं की पन्हाळा किल्ल्याच्या वेढ्यात इंग्रजांच्या लांब पल्ल्याच्या तोफांनी मराठ्यांना हरवलं होतं. त्यामुळे शिवाजी महाराजांनी स्वतःच्या तोफा मजबूत करण्यावर भर दिला. आणि एक अजून महत्त्वाचं शस्त्र म्हणजे दारूचे बाण. दारूचे असणारे हे बाण मराठ्यांचे वैशिष्ट्य होतं. हे बांबू किंवा लाकडी नळकांड्यांमध्ये दारुगोळा भरून तयार केले जायचे. त्यावर तेल किंवा रेझिन लावलं जायचं. धनुष्याने किंवा एका विशेष यंत्रणेतून ते सोडले जायचे. हे बाण शत्रूच्या छावण्या जाळण्यासाठी किंवा स्फोट करण्यासाठी वापरले जायचे. पुरंदरच्या लढाईत मराठ्यांनी गोफन गुंड्यांमधनं दारूचे बाण सोडून विजापुरी फौजेला माघार घ्यायला भाग पाडलं होतं. हे बाण फटाक्यांसारखे होते. तसंच हातगोळे आणि छोट्या तोफाही किल्ले जिंकण्यासाठी वापरल्या जायच्या. पुढे 17व्या शतकात यामध्ये आणखीन डेव्हलपमेंट झाली आणि मराठ्यांनी इंग्रजांविरुद्ध दारूच्या बाणांचा वापर सुरू केला. हे दारूचे बाण बनवणाऱ्या कारागिरांनी तर जर युद्धात बाण चांगले निघाले नाहीत तर आमचे हातपाय तोडून टाका अशी प्रतिज्ञाही केली होती. इतका त्यांना त्यांच्या बाणांवर आत्मविश्वास होता. आता कुठल्या लढायांमध्ये दारूच्या बाणांचा वापर केला गेला ते पहा. पुरंदरच्या लढाईमध्ये विजापुरी फौजेवर दारूचे बाण आणि मॅचलॉक गोळ्या मारून मराठ्यांनी विजय मिळवला होता. त्यामुळे शत्रूच्या फौजेत भीती पसरली होती. त्यामुळे त्यांनी माघार घेतली. सुरतच्या लढाईमध्ये मराठ्यांनी तोफा आणि मस्केटर्सचा वापर करून इंग्रज आणि मुघल किल्ले जिंकले होते. दारुगोळ्याने भरलेल्या शस्त्रांनी शत्रूच्या संरक्षणाला भेद दिला होता. पन्हाळ्याच्या वेढ्यात इंग्रजांच्या तोफांना मराठ्यांनी त्रास दिला, पण शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांकडून तोफा मिळवून पलटवार केला होता. जरी मराठ्यांकडे मुघलांइतक्या प्रमाणात शस्त्रे नव्हती, पण दारुगोळ्यामुळे मराठ्यांना मुघलांच्या भारी तोफांविरुद्ध संतुलन साधता आलं. तर अशा प्रकारे दारूचा वापर हा मराठ्यांकडून इतिहास काळात केला गेला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.